जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये
सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, कारण की आधार कार्ड प्रत्येक सरकारी असो किंवा खाजगी सर्वच कामांसाठी सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. शाळेत प्रवेशापासून ते बँक खाते उघडणे, त्याबरोबरच सिम कार्ड खरेदीपासून ते विविध सरकारी योजनांचा लाभ घेणे असो, सर्वात प्रथम आधार कार्ड विचारले जाते. यामुळे आधार कार्ड नेहमी अपडेट ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर का आधार कार्ड मध्ये काही चुका किंवा मिस्टेक असल्यास तुम्हाला खूप अडचणींचा देखील सामना करावा लागू शकतो. आता आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India अर्थात यू I D I ने आधार कार्ड मध्ये अपडेट व दुरुस्ती करण्याबाबतच्या मोफत योजनेला मुदतवाढ दिली आहे. यापूर्वी गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. आता मात्र या सुविधेला तीन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे देशातील कोट्यावधी आधार कार्ड धारकांना फायदा मिळणार आहे. आधार जारी करणाऱ्या संस्थेने म्हणजेच यू I D I ने या संदर्भात बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस पर्यंत मोफत अर्थात फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करता येईल. लक्ष द्या, महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आलेली आहे, ती म्हणजे ही मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारच्या अधिकृत पोर्टल म्हणजेच my Aadhaar dot U I D I dot G O V dot in वरच मिळणार आहे. जर का तुम्ही आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला त्यासाठी फी द्यावी लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला त्यासाठी चार्ज द्यावा लागेल.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
यू I D आयने आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी एक नवीन सेवा सुरू केली आहे. याद्वारे तुम्ही घरबसल्या आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर लिंक किंवा अपडेट करू शकता. Unique Identification Authority of India अर्थात यू I D I आणि I P P B म्हणजेच India post payments बँकेने आधार कार्ड धारकांना घरबसल्या मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा देण्यासाठी एक सामंजस्य करार केला आहे. या अंतर्गत तुम्ही तुमच्या घरी पोस्टमॅनला बोलवून आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर बदलू शकता. I P P बीची ही सुविधा त्यांच्या सहाशे पन्नास पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध असेल. ही सेवा देण्यासाठी एक लाख छेचाळीस हजार पोस्टमॅन आणि ग्रामीण डाकसेवक उपलब्ध असतील. आधार आणि पोस्ट ऑफिसच्या या नवीन सुविधेद्वारे मोबाईल नंबर अपडेट करणाऱ्या कोट्यावधी लोकांना फायदा होईल. ज्या लोकांचा मोबाईल नंबर बंद झाला आहे किंवा रजिस्टर्ड नाही ते सहज आधार कार्डात मोबाईल नंबर अपडेट करू शकतील.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.